हॅलो फ्रेंड्स, दाट चमकदार आणि मजबूत काळेभोर केस हवे असतील, नॅचरल पद्धतीनं घरच्या घरी आपण हेअर डाय बनवून आपले केस काळेभोर दाट आणि चमकदार बनवू शकतो. आज आपण जी रेमेडी पाहणार आहोत यामुळे आपले केस काळेभोर दाट होण्यास मदत होणार आहे, केस लांबसुद्धा होणार आहेत. तर असे हे नॅचरल पद्धतीनं बनवलेली हेअर डाय आपण घरच्या घरी कमी साहित्य बनवून केसांवरती अप्लाय करू शकतो. यामध्ये आपण जे घटक घातलेले आहेत अगदी नैसर्गिक असे घटक आहेत, त्यामुळं आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही. तर हल्ली बाजारामध्ये केमिकल असलेले हेअर डाय असतात, त्यामुळं तात्पुरता आपल्या केसां केसांवरती कलर येतो, पण त्यामुळे आपल्या केसांचं खूप नुकसान होतं आणि आपले केस परत डॅमेज व्हायला सुरुवात होते. असं न करता आपण घरच्या घरी नॅचरल पद्धतीनं पांढरे झालेले केस मुळापासून काळे करू शकतो. हे जर हेअर डाय तुम्ही सतत केसांवरती अप्लाय करत राहिलात तर केस आपले हळूहळू काळे होणार आहेत आणि पांढरे केस एकदम बंद होणार आहेत. चला तर मग रेमेडीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची आहे. आता लोखंडी कढईमध्ये इथं मी आवळा घेतलेला आहे. तर हा वाळल्याला सुका आवळा आहे. तुमच्याकडे आवळा पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. पण हा जो आवळा आहे यामध्ये भरपूर असे घटक असतात आणि त्यामुळे आपले केस लवकर काळेभोर होण्यास मदत होते, केस आपले दाट होण्यास सुद्धा मदत होते आणि आवळ्यामुळे केसांवरती चमकसुद्धा छान येते. आवळा टाकल्यानंतर थोडंसं याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे आवळा भाजायला थोडासा वेळ जातो, त्यासाठी सुरुवातीला इथं मी आवळा घातलेला आहे. आवळा थोडासा भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला चहापत्ती घालायची आहे. तर एक चमचा चहापत्ती इथं मी घातलेली आहे. आता यानंतर आपल्याला चहापत्ती थोडीशी आपल्याला परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. तर सु कढीपत्त्याची पावडर मी घरीच बनवलेली आहे. थोडंसं सावलीमध्ये आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरवरती आपल्याला बारीक करून घ्यायची आणि अशा पद्धतीनं कढीपत्त्याची पावडर आपल्याला बनवून ठेवायची आहे. कढीपत्त्याची पावडर इथं एक चमचा घातलेली आहे. त्यानंतर इथं आपल्याला घालायचं आहे कलोंजी. तर इथं तुम्ही अख्खी कलोंजी असेल तर ते घालू शकता. इथं माझ्याकडे पावडर आहे तर इथं मी कलोंजीची पावडर घातलेली आहे. हे सर्व घटक नॅचरल आहेत आणि केसांवरती आपल्या खूप सुंदर असं काम करणार आहेत. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, एकदम याचा ब्लॅक कलर होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, त्यामुळं हे करपलं जातं आणि यामधले घटक नाहीसे होतात. त्यामुळं मध्यम गॅसवरती आपल्याला हे पाच ते सात मिनिट छान परतून घ्यायचे. याचा एकदम ब्लॅक कलर झाला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरवरती मिक्सरवरती आपल्याला छान बारीक करून घ्यायचं. तर ही रेमेडी महिला असोत किंवा पुरुष असोत किंवा मुलं असोत मुले असोत सर्वांनाच ही रेमेडी सुंदर असं काम करणार आहे. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं हेअर डाय तयार करा आणि केसांवरती अप्लाय करा. केसांना खूप सुंदर असं कलर येणार आहे आणि केसांवरती चमकसुद्धा छान येणार आहे. आपण जे साहित्य भाजलेलं होतं ते थंड झालेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला एकदम बारीक अशी फाईन पावडर तयार करायची आहे आणि हे पावडर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहे.
चाळून घेतल्यानंतर खाली जे पावडर पडते, पावडर निघालेली आहे, ती पावडर आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. आणि आता हे पावडर आपल्याला एकाच प्लेटमध्ये चाळणीने चाळून घ्यायची आहे. ही पावडर तुम्ही पाच ते सहा महिन्यासाठी बनवून सुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने भरपूर अशी पावडर बनवून तुम्ही एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि ज्यावेळेस आपल्याला केसांना कलर करायचा आहे त्यावेळेस तुम्ही ही पावडर काढून एका वाटीमध्ये जेवढ्या आपल्याला लागणार आहे तेवढी घ्यायची आणि त्यामध्ये इतर मी जे घटक सांगणार आहे ते घटक यामध्ये घालायचे आणि केसांवरती लावायचं आहे. खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. केस आपले काळे भोर दाटसुद्धा आणि चमकदारसुद्धा व्हायला मदत होणार आहे. आता इथं मी जेवढे लागणार आहे तेवढे एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये आणखीन दोन घटक घालायचे आहेत. तुमचे केस दाट असतील तर इथं पावडर तुम्ही जास्त घेऊ शकता आणि केस जर थोडे छोटे असतील तर तुम्ही थोडी इथं पावडर घेऊ शकता. तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं पावडर घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन दोन घटक घालायचे आहेत. त्यातला पहिला घटक तर यामध्ये आता एक चमचा आपल्याला कॉफी पावडर घालायची आहे. तर कॉफीसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. कॉफीमुळे आपल्या केसांवरती छान चमक येते, केस आपले दाट, सिल्की आणि काळेभोर होण्यासुद्धा मदत होते. त्यासाठी इथं एक चमचा आपल्याला कॉफी पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं दुसरा घटक घालायचा आहे ॲलोवेरा जेल. तर इथं मी दोन चमचे ॲलोवेरा जेल घातलेला आहे, कारण इथे मी थोडंसं जास्त असं डाय बनवणार बनवणार आहे. ॲलोवेरा जेल घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरेल तेल. तर खोबरेल तेलसुद्धा आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. खोब खोबरेल तेलामुळं आपल्या केसांना चमक येते, केस दाट होतात, केसांना पोषणसुद्धा मिळतं आणि आपण दररोज खोबरेल तेल केसांना लावतो त्यामुळंसुद्धा आपले केस मजबूत दाट होतात, काळेभोरसुद्धा व्हायला मदत होते. त्यामुळं आपल्याला डायमध्ये सुद्धा थोडंसं खोबरेल तेल घालायचं आहे. आता हे केसांवरती ला लावण्याच्या अगोदर आपल्याला केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडे करायचे आहेत. केसांना अजिबात तेल ठेवायचं नाही, नाहीतर मग या डायचा कलर आपल्या केसांवरती चढणार नाही. केस कोरडे करून घ्यायचं, त्यानंतर आपल्या केसांना हे डाय लावून घ्यायची, अगदी दाट अशी डाय लावायची आहे आणि तीन ते चार तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस धुवून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला शॅम्पू करायचं नाही, आपण दुसऱ्या दिवशी शॅम्पू करू शकतो. अशा पद्धतीनं ती आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्हाला ही रेमेडी केसांवरती लावायची आहे आणि तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. आता हे नॅचरल घटक आपण इथं वापरलेले आहेत, त्यामुळं हळूहळू आपल्या केसांवरती वर्क करतात. तर केमिकल असलेले जे हेअर डाय असते ते लगेच आपल्या केसांवरती परिणाम दिसून येतो, पण हे जे आपण नॅचरल पद्धतीनं हेअर डाय बनवलेली आहे याचा सावकाश असा आपल्याला फरक पडणार आहे, पण तो कायमचा फरक पडणार आहे. अशा पद्धतीने हेअर डाय तुम्ही नक्की तयार करा आणि केसांवरती तुम्ही अप्लाय करा, खूप सुंदर रिझल्ट असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.